नाशिकमध्ये शुक्रवारी सकल हिंदू संघटनेच्या वतीने बांगलादेशमध्ये झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत सोळा ऑगस्ट रोजी शहर बंदची घोषणा केली होती. यावेळी जुने नाशिक भागात दोन गट एकमेकांसमोर येत दगडफेक करून दंगल करण्यात आली होती. यावेळी पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करत दंगलीत समाविष्ट असलेल्यांवर कारवाई केली. मात्र खरोखरच दंगलीत समाविष्ट असणाऱ्यांवरच कारवाई करावी अशी मागणी करत नाशिक शहर काँग्रेस व शहर कमिटी तसेच मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देत मागणी केली. याबाबत खासदार शोभा बच्छाव यांनी माहिती दिली.
आम्ही सर्व शहरी खतीब, त्याचप्रमाणे आपले मुस्लिम समाजाचे पदाधिकारी, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आपले कमिशनर साहेब यांना भेटलो आणि स सोळा तारखेला जी काही जुन्या नाशिकमध्ये घटना घडली, जी काही दगडफेक झाली, त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे. कारण गेल्या तीस पस्तीस वर्षापासून जर आपण बघितलं तर आपल्या संपूर्ण नाशिक शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये अतिशय चांगलं ऐक्य आहे. एकमेकांमध्ये त्यांचे व्यवहार आहेत. तर त्याचप्रमाणे ईद मिलनला एकमेकांकडे जातात, दिवाळी मिलनला एकमेकांकडे जातात आणि असं ऐक्याचं वातावरण असताना काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी सगळ्यांना असा डाऊट आहे की ही ठरवून घडवलेली दंगल आहे. कारण त्या दिवशी त्यांनी रॅलीची जी परमिशन घेतली होती तर ती फक्त शालीमार टू कलेक्टर ऑफिसपर्यंतच घेतली होती, परंतु मुद्दाम ते जुन्या नाशिकमध्ये घुसले आणि मशिदीसमोर काही गाड्या त्या ठिकाणी थांबल्या आणि जोरजोरात ओरडायला सुरुवात केली आणि त्यामुळे ते वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे दोन्ही बाजूंनी त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आली आणि पोलिसांना त्याची कल्पना नव्हती, परंतु त्यांनी अतिशय चांगलं सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन पोलीस अधिकारी जे आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी मार लागलेला आहे. काही इतर जे काही आपले रहिवासी आहेत त्यांना देखील दगडफेकीमध्ये ते इंज्युअर झालेले आहेत. इथून पुढे भविष्यामध्ये अशी घटना घडायला नको. शांतता नाशिक शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये राहायला पाहिजे, ऐक्य राहायला पाहिजे. याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे की आपण त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरामध्ये जे कोणी असतील त्यांच्यावरती तुम्ही कडक कारवाई करा की जेणेकरून भविष्यामध्ये अशा घटना ह्या घडणार नाही. जे निरपराध लोक असतील त्या निरपराध लोकांना कुठलंही त्यांच्यावरती विनाकारण कारवाई होऊ नये अशा पद्धतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा सण उत्सव असतील किंवा काही रा रा रॅल्या असतील त्यावेळी त्या भागामध्ये पोलीस बंदोबस्त जास्तीत जास्त ठेवा.
यावेळी खासदार शोभा बच्छाव, नाशिक शहर खतीब हाजी हिसामुद्दीन अशरीफ, आकाश छाजेड, सिराजुद्दीन कोकणी, हेमलता पाटील, वत्सलाताई खैरे, हनीफ बशीर शेख, आतिक खतीब, पप्पू कोकणी, हाजी युनुस शेख व सर्व काँग्रेस पदाधिकारी व मुस्लिम बांधव उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।